महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटीचे नवनियुक्त प्रभारी रमेश चेन्निथला, प्रांताध्यक्ष नाना पटोले, माजी केंद्रीय गृहमंत्री सुशीलकुमार शिंदे, माजी मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण, विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार, प्रदेश कार्याध्यक्ष आमदार प्रणिती शिंदे, आमदार विश्वजित कदम, पुणे शहर अध्यक्ष अरविंद शिंदे, मोहन जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीत पुणे शहर जिल्हा काँग्रेस कमिटी कार्यालय शिवाजीनगर येथे सोलापूर शहर जिल्हा काँग्रेस कमिटीची महत्त्वाची आढावा बैठक संपन्न झाली. या बैठकीत पक्ष संघटना मजबूत करण्यासाठी विविध विषयांवर चर्चा करण्यात आली. यावेळी शहराध्यक्ष चेतन नरोटे यांनी सोलापूर शहर काँग्रेसच्या संघटनेविषयी अहवाल सादर केला. यावेळी मार्गदर्शन करताना प्रदेशाध्यक्ष नाना पटोले, संघटना बळकट केल्याशिवाय निवडणुकीत विजय मिळवता येत नाही, म्हणून पक्ष संघटना मजबूत करा, बूथ कमिट्या सक्षम करा. सुशीलकुमार शिंदे यांच्यासारख्या देशभरात नाव असणाऱ्या मोठ्या नेत्याचा पराभवाचा वचपा काढण्यासाठी आगामी लोकसभा निवडणूक जिंकण्यासाठी पदाधिकारी कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे सांगितले. यावेळी सुशीलकुमार शिंदे मार्गदर्शन करताना म्हणाले, दहा वर्षे झाली देशात काँग्रेसची सत्ता जाऊन आणि जाती धर्मावर राजकारण करणारे सत्तेवर आले, त्यामुळे सगळे बिघडून गेले आहे. सक्षम नेतृत्व असलेले रमेश चेन्निथला महाराष्ट्राचे नूतन प्रभारी झाले आहेत. त्यांच्या मार्गदर्शनाखाली पक्ष मजबूत होईल. तसेच नाना पटोले हे रात्रंदिवस काम करत आहेत. आम्ही एक सेवक म्हणून त्यांना साथ देणार असल्याचे सांगण्यात आले.
पण आज जवळजवळ दहा वर्षामध्ये या देशामध्ये काँग्रेसची सत्ता जाऊन जातीच्या धर्माच्या नावावर चालणारं राज्य आलं आणि त्यामुळे सगळं बिघडून टाकलेलं आहे. आज चेन्नीथलाजी इथं आपला सगळा पक्षाच्या निवडणुकीचा आढावा घ्यायला आलेला आहे आणि त्या आढाव्याकरता ब्लॉक काँग्रेस कमिटीपर्यंत त्यांनी सगळी माहिती घेतली आणि मार्गदर्शन केलेलं आहे. चेन्नीथलाजी हे देशामधले एक अतिशय विचारवंत नेते आहेत. केरळमध्ये त्यांनी राज्य आणलं, कठीण परिस्थितीमध्ये राज्य आणलं आणि मी तर करुणाकरणच्या पासून मी पाहतोय, त्याच्याही अगोदरच्या पासून चेन्नीथला फायटर आहेत आणि ते आता आपले महाराष्ट्राचे सुदैवाने इन्चार्ज झालेले आहेत. त्यामुळं आता कुठल्या लेचेपेच्या लोकांचं काय ते ऐकणार नाहीत.
आणि पक्षाला एक स्ट्रेंथ देणारे.
या बैठकीत सोलापूर शहर काँग्रेसचे अध्यक्ष चेतन नरोटे, माजी मंत्री सिद्धाराम म्हेत्रे, प्रदेश सरचिटणीस विश्वनाथ चाकोते, माजी अध्यक्ष बाळासाहेब शेळके, जिल्हा कार्याध्यक्ष सुरेश हसापुरे, शहर कार्याध्यक्ष संजय हेमगड्डी, माजी नगरसेवक विनोद भोसले, डी ब्लॉक अध्यक्ष देवा गायकवाड यांच्यासह शहर जिल्ह्यातील इतर पदाधिकारी उपस्थित होते.